हाय निर्मला, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज बघा घरी आहे म्हणायला, पण आज ड्युटी कुरडाया करायला आहे. तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवते आमची इथं कुरडाया कशा करतात. मागच्या ह्याच्यात नुसतं चिक हटवताना दाखवलं, व्हिडिओ बंद पडला. तर चला मग मी चालली, मला टाईम झाला आहे, तिथं गेल्यावर बघू. दुसरं ठेवलं वर आहेत का ते?
हा, वर गेल्या.
मला येऊस तर एक आदन झालं. झालं का? हा हा.
ते हे बदललं वरचं कणीस बदललं, काहीतरी बदललं त्याचं. माझ्याकडे होता.
हो, आमच्या तात्या कशा कुरडाया घालते.
कणीस बदलला.
झालं चहा.
नको काढू बाई, लय अवतार आहे. नको काढू. नाही, मी डोकं माझं कसं
कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
अरे नको ठेवलं काय बाबा?
नको.
बंद केलं मग.
ते माझं तर बुटुडा सुटलाय.
मग काय करतो?
नाही नाही, काढू
सगळं बंद करशील. झाल्या कुरडाया कशा झाल्या सांगा. <laughs> आता दुसरं आदन.
हम्म.
दोही तिच्याच आहेत का?
तिचेच ना, त्याला खालती मला तर काय दिसते असे पण नाही खायचं तसं नसतं.
पाणी लागन काय नु.
गॅस लागन काही.
कधी आलं मास्तर मग काल?
या भांड्यात पाणी.
नाही हो.
निर्माण घे ना.
नाही, पुढं पळून दे.
आर्ची आर्ची.
हलायला मी म्हणलं येईन ना ताई.
आर्ची, अरे आर्ची.
मीठ टाकायचं.
ओलं ओलं ओलं. आता आवाज परत खाली गेला बरं.
घेऊ का?
एवढं नाही आहे का पोरी?
टाकलेलं मी.
अहो टाका टाका होत्या टाकी.
कुठं काय मिरची काय एवढं काय?
खारट झालं, गिळणार सुद्धा नाही ते, खाऊ नाही वाटणार.
नाही.
कुरड्या खारी होत असती वाळल्यावर.
आमच्या इकडे लय खरड असतं. हल्ला कटा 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 कटा.
घेऊ का मी थोडं काय की?
ते उठता म्हणा, उठता म्हणा, काय ट्रॅक्टर अंगावर येईन.
नको, मस्त होईल.
ट्रॅक्टर अंगावर येईन म्हणा, ट्रॅक्टर अंगावर येईन.
आर्ची ती आर्ची घेऊ का की?
नाही, घ्यायची गरज नाही आता.
झालं मस्त.
आज न रात न दोन झाले, एकर एक. अयो, झालं चिक हटून पांढरा शिकेत.
पाणी आणा इकडून. पाणी दिली तिला ते ताट पुसून काढायला.
यांना ना प्रतिभा सगळ्यांना एकदा पाणी दे बरं.
ए हँग हँग येईन माय अंगर. हाटू हाटू बाय दमल्या, पाणी बिणी बघा.
चिक याच्यातलं जास्त होता काही मला वाटतं. पहिले एकच स्टीलचं पातेलं होतं, तुम्ही हाशीवर टाकलं होतं. याच्यात तर थोडं वरच होतं, मग सारखंच होतं ना अजून.
करायच्यात ना, मी दळणच नाही केलं अजून. आज तर कामाला सुट्टी झाली.
आता पौर्णिमा झाली.
आता पौर्णिमा झाली, टाकीन ना.
पाणी नाही नाही, पाणी जळ बी असेल ना, आदन लय जळ आलं ना, पाणी जळाल्यामुळे तसं.
मला दे ग.
चांगला मस्त झाला बरं का.
बस.
तुम्हाला प्यायचं काय ते?
उकारला बघू का परत हालू.
किती पाणी पितं बाय माणूस येड्यावानी.
ताई परत घेऊ. उद्या ये कोणी चल. ए उद्या चल ये कोणी.
माणूस
Bye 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 bye.
सुट्ट्या लागला का पोरांना?
तात्या धरावा यायला घ्यावं तरी पैसे वाढा तिथं अक्का पैसे.
चल भाऊ.
नाही नाही, नको करू रुद्र.
आणि चल चल चल, धर धर खाऊ धर
घराने
पावलं आणि काय करते?
आणि धर खाऊ खाऊ धर, चल आणि चल आणि चल चॉकलेट खाऊ चल.
रानातच बरं म्हणतं बरं का.
चल इकडे चल रुद्रा, अय रुद्रा, आला आला
तू नजर पडत नाही त्याला
नाही पण ते रानातला माणूस सुखी राहतो, तो सुखी राहतो, रडणार नाही का?
आला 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 आला.
तुझ्या आत लगेच.
ओ I I आ
आणि चल इकडे.
आयो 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 अयो, यात काय बघ, यात काय बघ.
आणि चल इकडे चल.
हे हे बघ, हे बघ, रुद्र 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 रुद्र.
जा, जा, तारखा जा, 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 तिकडून तारखा मग, तारखा मग. तिकडून तारखा मग, जा.
काय तर काय धरून काय धरून अरे काय उठून काय उठून काय उठून धरीन त्यो काय धरीन बरं का.
अयो, कुठं काय बेडकी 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 बेडकी, अयो बेडकी, अयो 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 बेडकी बेडकी.
काय चावू डॉक्टर बाबा इंजेक्शन देऊ ना, इंजेक्शन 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 कोणती तर गाडी इंजेक्शन चॉकलेट चॉकलेट खा खा चॉकलेट खा चॉकलेट.
दे मला एक चॉकलेट, मला दे, मला मला हा हा हा.
काकी
नको घेऊ माऊ, नको घेऊ त्याच, राहून दे त्याचं.
ते तर राहून दे.
होय, पाऊल घातली का कांद्याची रसायन?
दे मला एक,
प्रतिभा चला ना, हे परत गार झाले गट होईन.
मला एक.
चला लय उकळलाय अगं, चला
तू खाय तो
यायचं बघूला तर वर
इकडे बैठक पडली.
आज चुरायला घातली बाई. कालच चुरायची होती पण काल मग बनलं कुठे चुरायला?
काय धर तुला, धर काळ्या काळ्या
मग भिजले असते.
लय भिजले, फुटलेत लय.
मुंग्या, धर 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 धर.
नको त्रास देऊ त्याला. काय त्रास नका देऊ, त्याचा त्रास सहन करायचा.
हा?
हे काय आता तीन सारे इथून तिथून हे पडलेलं आहे काय यांनी ते भलं वाढलेलं आणि जर तुझं नाही नेत नाही काही मग ते दुसरी काढून काय काय करत तो पडून पडून दे का?
नको बस बस नको, पडशील तू, पडशील. हा, आणि तो पडून दे ना मग. हा,
हा, इथं वर काढावं लागले
अयो चाय कुठं आहे?
मी म्हणलं तर आहे ना चुले
तिने नाही काढलं.
बसायचं माझ्या दीदीची मांडीवर बसायचं.
चहा करा एकादशी. जाऊ दे आता, का चूल पिटी दे. मला नको बाय.
चुलीवर का?
तिकडे दिसणार.
ते
वेगळंच घेतलं, डबल घेतलं.
अवघडच आहे बाबा. कुरड्या करायला आल्या बायांची एवढी आयुष्य बघितलं का? चहा पाणी
बाटलीत आहे किटली ती आणली बरं का
हॅलो.
बाटली त्याला पाणी
सगळे चहा पिऊ राहिले ना.
केलेली ती गॅसवर. तिकडं बाहेर भात असेल तर ती कॉक बंद केलं, मग इकडं पाणी
हा, म्हणूनच येत असन.
इकडं भरायच्या.
काढ.
बंद करू मग.
उचल कचकून.
दुसरं घ्या ना, नाही तर जाड काही.
जमा का अजून घ्यायचं काही? अजून दुसरं एक आहे ते तिथं. गरम नाही होणार.
चाललं पातेलं वर.
चला.
जरी संध्याकाळी नाही आलं.
चला वर कुरड्या घालायला.
ते परत कुठं
अयो कोंबड्या कोका त्यात.
आणि त्या पण घेऊन जा.
हा, नंतर पातेलं हिनं खाल्लं नाही बाई. या इकडे धरावं लागेल पातेलं.
हा, उचला उचला आणि इकडेच
आणि साड्या
थांबा थांबा, पाण्यात नाही मांडी ते.
मांडायला पाहिजे होतं साईडला.
ते गेलं होतं ना.
बिभीषण इकडे घे, चल चल बिभीषण इकडे घे.
नाही, इथं इथं
काय पोरा?
घे ना, घे ना, चल ना पटकन. त्याला आधीच गा हे झालंय.
धरा हो, उचला.
हा, लय जड जाणार आहे हो आता.
तुम्ही खाली नका टेकू, मी हे घेते.
हा.
गरम येते, गरम येते.
उचला, येईन धरा.
धुडक्यावरच मांडायचे फक्त थोडं.
हा, थांबा, धुडकीवर मांडायचं.
<laughs>
तुम्ही पाडता ना बाई.
कुठे ते नाणी दे म्हणा भरून
तिकडं खाली जाऊ नको.
चला आता झाल्या कुरड्या घालायला सुरू.
आम्हाला. चला. तिच्या तोंडावर त्या पोरांच्या आणा.
एवढा बाळा एवढा होय.
कोणाच्या
दुसरा आदत कुरडाया झाल्या.
ते वलसर आहे ना. घ्या घ्या.
नाणी चिकण्या तुम्हाला.
हा, चला एकदा खाली घ्या सगळे.
पैसे होणार न्या.
हो ना, हे तू घे.
नाही नंतर झालं अवघडच काम आहे ग बाई.
मी घेऊ ताई बघूला नाही.
नाही, घेते मी, चल.
मस्त आहे ते करायचं.
चला
मग काय सोपं आहे काय हे? जास्त थोडं घट्ट झाले मग तुम्हाला ताण झाला ग, झाला नाही तर काय नाही.
<laughs>
सगळ्यांचे झाले ग बाई. याचे वडे तोडू का?
दाखवती बादली 2 मिनिटं. चला आता घरी.
माती पुसून घेते मी त्याला दोन काढ. निर्मला, असंच सांग मग, तुमच्या तिकडे आहे का सांग सगळ्यांना मग.
हो. या मग सगळ्या संध्याकाळी. आणि काय जायचं?
या. नाही नाही, सगळ्यांना सांग.
सगळ्यांना कोण आता आपण यायचे, आपण यायचे सगळे.
तुम्ही ताई, काकी आणि अरुणाबाई.
हा, अरुण ताईला सांगा द्या.
ते दमलेले असतात, ते नाही यायच्या त्यांची ते गंमतच करतात कशात.
लोखंडाच्या मायात फोन कर.
बर बर.
खरंच ना, लय रागावून करतात तो. याच्या पुढ्यात 2 मिनिटं नाही आलो.
ते होय ग.
हा.
इथं प्रतिभा.
चला ते खाली चला, चला चला खाली.
काय होतं?
बघा टाबर. चला चला, आता घरी जायचं आपल्याला, चला.
एक पातेलं आहे, मला परत वर यावं लागेल. चला.
इकडे मी घेते.